इथेनॉलची वाहतूक करणाऱ्या टँकरला लागलेल्या आगीसंदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असून निश्चितच यात मोठं काळंबेरं असण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्यानं सखोल चौकशीची मागणी होत आहे.
पाकणी इथल्या हॉटेल स्वराज्य समोरील पार्किंगमध्ये जयहिंद शुगरचे इथेनॉल वाहतूक करणारे 3 टँकर पार्क करण्यात आले होते. बुधवारी पहाटे 4:30 वाजता अचानकपणे या तिन्ही टँकरनं पेट घेतल्यानं मोठ्या प्रमाणावर आगीचा भडका उडाला. मोठी खळबळ यामुळं उडाली. यावेळी या तिन्ही टँकरच्या चालकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला असता ते जखमी झाले. पुढील उपचारासाठी त्यांना दवाखान्यात दाखल करावं लागलं. आग मोठ्या प्रमाणावर लागल्यानं चिंचोली MIDCतील अग्निशामक दलाचे अधिकारी Ambhore, Jyotiram Shinde, KT Salunkhe, VT Shinde, Adubgire, Ghuge, Doltode, DA Rakte, NG Rathod तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. पहाटे 4:30 वाजता लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत होते. घटनास्थळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कांबळे, राठोड, गंपले मॅडम, कोंडी बीटचे देवकर, पाकणी गावचे पोलीस पाटील तुकाराम पाटील तसंच महसुली विभागाचे मंडलाधिकारी स्वामी, पाकणी गावचे तलाठी MN Hakim, कोतवाल दीपक चंदनशिवे यांनी घटनास्थळी तातडीनं भेट दिली. उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ही आग विझवण्यासाठी हॉटेल स्वराज्यचे मालक रवींद्र शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी मोलाचं प्रयत्न केले. या आगीनंतर या भागात उलटसुलट चर्चा सुरू असून ही आग पहाटेच कशी लागली आणि ती कशामुळे लागली असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. पाकणी इथल्या Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation, Hindustan Petroleum Corporation या ऑइल पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना साखर कारखान्यांकडून या इथेनॉलचा पुरवठा केला जातो. रात्री साखर कारखान्यावरून इथेनॉल घेऊन आलेले टँकर कंपनीमध्ये सकाळी रिकामे केले जातात. यासाठी ते पार्किंगमध्ये पार्क केले जातात. खरं तर हे अत्यंत असुरक्षित आणि तितकंच धोकादायक असं असताना अशा पद्धतीनं बिनधास्तपणे खाजगी पार्किंगमध्ये टँकर उभे करणं कितपत उचित आहे? हे उघड उघड अपघाताला निमंत्रणच देणारं असंच आहे. पण याचं कोणालाही काहीही देणं घेणं नाही.
आग लागलेल्या 3 टँकरपैकी एक टँकर भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनसाठी इथेनॉल घेऊन आला होता, तर दुसरा टँकर हिंदुस्थान पेट्रोलियमसाठी इथेनॉल घेऊन आलेला होता आणि तिसरा टँकर या ठिकाणी मोकळा असल्याची माहिती समोर येत आहे. 2 टँकर इथेनॉलनं भरलेले असताना तिसऱ्या टँकरमध्ये आग लागलीच कशी हा संशोधनाचा विषय आहे. हा तिसरा टँकर रिकामा आणण्याचं अथवा ठेवण्याचं कारणही काय? यामागं काही प्लॅनिंग तर नाही ना? या 2 टँकरमधील इथेनॉल काढून बाजूच्या तिसऱ्या रिकाम्या टँकरमध्ये घालून ते अन्यत्र विकले तर जात नाही ना? इथेनॉल वाहतूक करणारे टँकर चालक इथेनॉलचा काळाबाजार तर करत नाही ना? अशी चर्चा घटनास्थळावर ऐकायला मिळत होती. पहाटे बिनबोभाट टँकरमधून चालकच इथेनॉल काढण्याचे प्रकार करतात अशी देखील चर्चा आजूबाजूच्या परिसरातून ऐकायला मिळत आहे. पहाटेच्या वेळी गुपचूपपणे इथेनॉल काढून त्यात गोलमाल करताना झालेल्या घाई गडबडीमुळंच ही घटना घडल्याचंही बोललं जात आहे किंवा तशा पद्धतीनं चर्चा ऐकायला मिळते. जर असं असेल तर हा प्रकार अतिशय गंभीर असून यामागे नक्कीच कोणाचं तरी पाठबळ असणार, आशीर्वाद असणार. उघडपणे हा गंभीर प्रकार होत असताना त्याचा आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना, त्यांच्या जीवितेला, मालमत्तेला खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याचा कोण विचार करणार की नाही? विजेच्या तारेच्या घर्षणानं ही आग लागली असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असला तरी वरवर वाटतं तितकं नक्कीच हे प्रकरण सोपं नाही. यात नक्कीच काहीतरी गडबड घोटाळा, वेडावाकडा प्रकार आहे. या आगीच्या घटनेनं अनेक प्रश्न उपस्थित होत असून स्थानिकांमध्ये जी चर्चा सुरू आहे किंवा ज्या गंभीर गोष्टी या ठिकाणी घडतात त्या संशयास्पद अशाच असून या पार्श्वभूमीवर इथेनॉल घोटाळ्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळं आग नेमकी कशी लागली, यामागं नक्की कारण काय, नेमकी काय गडबड या ठिकाणी होते, यामागचं गौड बंगाल काय, हे सगळं समोर येण्यासाठी या एकूणच घटनेची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनानं याकडं गांभीर्यानं पाहणं आणि याचा सखोल तपास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज 3 टँकर पेटले, उद्या त्याहूनही अधिक टँकर पेटतील, तसंच आजूबाजूची मालमत्ता आगीच्या भक्ष्यस्थानी पडेल अशी चर्चा देखील नागरिकांमध्ये होताना दिसत असून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांमधून नागरिकांच्या जीविताला तसंच मालमत्तेला धोका टाळायचा असेल तर टँकरला आग लागलेल्या घटनेची निपक्षपातीपणे चौकशी होणं आणि दोषींवर कडक कारवाई होणं आवश्यक आहे, अशी मागणी या निमित्तानं नागरिकांमधून होत आहे.